नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर हे शेवग्याचे फुलं आहेत. तर शेवग्याच्या फुलांपासून आपण बनवणार आहोत चूर्ण. तर बहुगुणी औषधी, पौष्टिक आणि आपल्याला बिझनेस करण्यासाठी पण चांगलं, म्हणजे कमी भांडवलामध्ये जास्त पैसा आणि आपणच त्याचा भाव ठरवणार. जर 200 रुपये खर्च केले मसाल्याला, फुलं घरचेच असतात, शेवग्याला फुलं येतात ते, आणि त्याचे आपण 2500 रुपये किलो पण ठेवू शकतो, 3000 रुपये किलो पण ठेवू शकतो. म्हणजे आपल्यावरती आपण किती भाव करायचा त्याचा. तर बिझनेस करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल आपल्याला, तर ही आयडिया खूप छान आहे. तर आपण ऑनलाईन बिझनेस पण करू शकतो, कुरिअरला कमी खर्च येईल आणि आपण खूप लांबपर्यंत पोचू शकतो. तर ही शेवग्याच्या फुलांची आणि बाकीचे औषधी पदार्थ, जेणेकरून वजन कमी जास्त करायचं असेल, शुगर बीपीसाठी आणि आपल्या सगळ्या आजारांवरती तो मसाला पण कामं येतो आणि हे शेवग्याच्या फुलांचा पण खूप उपयोग होतो. तर शेवग्याची फुलं मी तोडून घेतलेली आहे, निवडून ते मिठाच्या पाण्यामध्ये भिजू घातले स्वच्छ करण्यासाठी. किडे वगैरे राहतात, तर एक पण किडा नव्हता त्याच्यामध्ये, घरचेच होते आमचे. नंतर ते त्याच्यामधून धुवून घेतल्यानंतर आता निथळायला ठेवलं कापडावरती. कापडावरती निथळायला ठेवल्यानंतर ते त्याच्यामध्ये रात्रभर निथळून दिलं आणि त्याच्यामध्ये मग मीठ हळद टाकली, मीठ हळद कालवून घेतलेली आहे. तर मी माझ्या स्वतःचीच रेसिपी आहे, माझ्या स्वतःचाच पदार्थ आहे, माझ्या स्वतःचाच चूर्ण मीच बनवलेलं आहे आणि कुठंच नाही आहे. आणि तुम्ही पण बनवा आणि आपल्या घरातलं कोणी वयस्कर व्यक्ती असेल, छोट्या मुलांना चालतं, आपल्याला पण चालतं. तर त्यात मी लिंबू पिळले, त्यावेळेला मला माहिती नव्हतं, पण मी पिळले होते असे की टेस्ट यावी म्हणून किंवा मग टिकावं म्हणून त्याच्यासाठी. पण चूर्ण तयार झाल्यानंतर आहे ना, लिंबाचा खूप फायदा झाला, आपण टाकलं ते बरं झालं. या साली पण मी टाकलेले आहे, दुसऱ्या दिवशी काढून घेतले. तर हा सगळा मसाला एकत्र एकजीव केला, मिक्स करून घेतलेला आहे आणि 2-3 दिवसामध्ये अशा प्रकारे झालेला आहे. आता हे आपण सुकवलेलं आहे सावलीमध्येच.
तर खूप मेहनत घ्यावी लागते. इकडं सुकायला टाकण्यासाठी पण व्यवस्थित स्वच्छता बाळगावी लागते. आणि गावी असलं तर गावी मोकळं वातावरण असतं. तर मी अर्धं इकडं सुकवलेलं होतं, पण पाऊस होता, ते लवकर नाही सुकायचं जास्त. गावी गेल्यावरती मग तिथं सावलीत, सकाळच्या सावलीमध्ये टाकलेलं, पटकन सुकून गेलं. तर आपण आता याच्यात टाकत आहोत ओवा, तो वाटून घेतलेला आहे, बडीसोप, मेथी, मोहरी, कळंची, जिरे, हे सगळं आपण वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे सगळं आपण एकत्र करत आहोत. हां, तर शेवग्याची फुलं आहे ना आपल्याला कुठं पण अवेलेबल होतात. शेजारच्याच्या घरी पण शेवगा असतो किंवा आपल्या घरी प्रत्येकाच्या घरापुढे एक एक झाड असतंच. तर आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. तर शरीराला चांगलं असतं. शेवगाचे पाला, फुलं, त्याच्या सालीचं पण औषध बनवतात ते. तर पूर्ण झाडच औषधी आहे. पाल्याचं मोरिंगो पावडर बनवतात. तर आता ते मसाले चोळून झालेले आहे आणि आता आपण सावलीत सुकवत आहोत. हा तो मी बाजूला काढून घेतला होता, अर्धा इकडं केला, अर्धा तिकडं केला. गुलकंद बनवलेला व्हिडिओ आहे आपली. तर शेवग्याच्या फुलांचाच गुलकंद बनवलेला आहे. या सुकलेलं आहे, पूर्ण सुकून झालेलं आहे. आता मिक्सरमधून आपण काढणार आहोत, चूर्ण पावडर बनवणार आहोत. शेवग्याचे फुलं आणि मसाला, मसाल्यामध्ये जिरे, ओवा, बडीसोप, मेथी, मोहरी आणि कळंची हे पदार्थ आपण टाकलेले आहे, शरीराला चांगले असतात. तर अशा पद्धतीने पावडर तयार झालेले आहे, चूर्ण तयार झालेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवलं आहे, जेणेकरून आपल्याला खाताने ते असं पावडर पावडर लागणार नाही म्हणून. तर अशा पद्धतीने शेवग्याच्या फुलांचं आणि चूर्ण, बाकीचे पदार्थ टाकून चूर्ण तयार झालेलं आहे. ते माझ्याकडे छोटे छोटे डबे होते, त्याच्यात मी भरून ठेवलेलं आहे.
पण जेव्हा खातो ना आपण तर त्यावेळेला ना एक टेस्ट लागते. मगाशी मी बोलली ना की बरं झालं आपण लिंबू टाकलं, तर लिंबू टाकलं ना थोडीशी आंबटसर टेस्ट लागते आणि खूप टेस्टी, एवढं टेस्टी झालं आहे ना की तुम्ही कोणतंही चूर्ण याच्या पुढं काहीच नाही. तर ओरिजिनल घरच्या घरी आपण चूर्ण बनवलेलं आहे. कोणत्याही आजारावरती याचा उपयोग होऊ शकतो. आत्तापासूनच आपण सुरू केलं तर भविष्यात आपल्याला कोणत्याही आजाराची शक्यता नाही. तर आपणही बनवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून ज्याला गरज असेल त्याला त्याचा फायदा होईल. Thank you. Bye bye.